नमस्कार शेतकरी मित्र हो, मी ज्ञानेश्वर पाटील तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं एक देशी गाय मानवजातीसाठी किती मोलाचं कार्य करते किंवा देशी गाय एक मानवजातीसाठी किती वरदान आहे, त्याविषयी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ टाकलेला होता. त्या संदर्भातील आपण एक आजचा एक आगळा वेगळा विषय घेऊन आज आपल्या चॅनलवरती आलेला आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे, देशी गाईपासून आपल्याला भरपूर काही असं काही मिळत असतं. म्हणजे देशी गाईपासून आपल्याला दूध मिळते, दुधापासून आपल्याला भरपूर काही असं ताक, दही, लोणी, तूप वगैरे सर्व काही मिळतं. त्यानंतर देशी गाईच्या शेणापासून आपल्याला चांगला असं एक खत मिळतं शेतीसाठी. तसेच देशी गाईच्या गोमूत्रापासून आपल्या शरीरावरील जे त्वचारोग असतात बरेचसे असे, ते त्वचारोग चांगले होतात. तसेच आपण शेती क्षेत्रामध्ये देशी गाईच्या गोमूत्रापासून भरपूर असा काहीतरी फायदा करून घेऊ शकतो. त्या संदर्भातील आपण आजचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण हा बघू शकता पाठीमागे मिरचीचा प्लॉट आहे. या मिरचीच्या प्लॉटवरती गोमूत्राचा किती जबरदस्त फायदा होतो त्याविषयी आपण थोडक्यात आता जाणून घेणार आहोत. जर तुम्ही मिरची लावत असाल तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, खूप अशी चांगली माहिती सांगत आहे. शेतकरी बंधूंनो, स्वतः मी प्रॅक्टिकली अनुभव घेतलेला आहे आणि मी तुम्हापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी बंधूंनो, मिरचीच्या प्लॉटसाठी आपण गोमूत्राची फवारणी केली तर जबरदस्त असा रिझल्ट त्यापासून मिळत असतो. प्रामुख्याने काय आहे, गोमूत्रामध्ये बरेचसे असे मायक्रोन्युट्रिएंट्स असतात जे निसर्गाची देण आहे, परंतु अज्ञानाअभावी आपण गोमूत्राचा वापर करत नाही. आपण रासायनिक कीटकनाशके किंवा इतर बाजारातनं घेऊन आपण आपल्या पिकावरती फवारत असतो. जर आपण गोमूत्राची फवारणी केली तर त्यापासून आपल्या मिरची पिकाची फुलधारणा चांगली होते, फळाला चकाकी येते, पानावरती पण चकाकी येत असते. तसेच रस किडी जे असतात, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी वगैरे यांचाही काही प्रमाणात नियंत्रण त्यापासून होऊ शकतं. तसेच मिरची पिकावरती चुरडा मुरडा जो आजार म्हणजे पानं अशा आखडून त्याचं रूपांतर virusमध्ये होतं, तो रोग देखील बऱ्यापैकी त्याच्यापासून काही प्रमाणात बरा होतो असं हे संशोधनातून निदर्शनास आलेलं आहे. त्यासाठी आपल्या या मिरची पिकावरती मी गेल्या 4-5 दिवसापूर्वी एक गोमूत्राची फवारणी घेतली होती. त्याच्या आधी पण एकदा फवारणी केलेली होती. त्यासाठी चांगल्या कंडिशनमध्ये आपला मिरचीचा प्लॉट आता सध्या स्थितीला दिसत आहे. गोमूत्र फवारताना प्रामुख्याने किती प्रमाणात घ्यावे आणि कोणत्या स्टेजला फवारावे हे देखील महत्त्वाचं असतं. सुरुवातीला जसे मिरची पिकाला पहिले फुलकडी दिसायला लागली त्यावेळेस तर आपण प्रतिपंप 70 ते 100 मिलीपर्यंत आपण गोमूत्र घेऊन ते आपण आपल्या पंपाने, बॅटरी पंपाने आपण त्यावरती फवारणी करू शकतो. खूप असा चांगला रिझल्ट त्यापासून मिळत असतो शेतकरी बंधूंनो. लक्षात असू द्या, गोमूत्र फवारताना त्यात कोणत्याही कीटकनाशक, रासायनिक कीटकनाशकाचा वापर करू नये. फक्त एकमेव गोमूत्र आपण आपल्या पिकावरती फवारून बघा, खूप असा चांगला रिझल्ट आलेला आहे. आपल्या शेतामध्ये पण मी याची फवारणी केलेली आहे, त्याचा मला अनुभव चांगला आला म्हणून मी त्यावरती एक व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न आहे. उद्देश एकच आहे, जो आपल्याला फरक जाणवतो किंवा आपला फायदा होतो तो इतरांचाही झाला पाहिजे, असा एक उद्देश म्हणून आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर करा, फॉलो करा. जय जवान जय किसान. भेटूया तर पुन्हा एकदा असंच काहीतरी नवीन एखादी विषय घेऊन आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार.